हॅलो फ्रेंड्स, मी भारती, welcome back. आजच्या रेसिपीसाठी मी इथे एक कप मूग डाळ घेतली आहे. मूग डाळीला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे व त्याला कमीत कमी वीस मिनटं भिजत ठेवायचं आहे. तुम्हाला सकाळी घाई असेल तर तुम्ही रात्री झोपतानाही ही डाळ भिजवू शकता. आता त्याला वीस मिनटानंतर तसं पाणी निचळून चाळणीमध्ये काढून त्याला परत धुवून घ्यायचं व त्याचं एक्स्ट्रा पाणी निचळून घ्यायचं आहे. आता या डाळीला आपण बाजूला ठेवूया आणि मी इथे ढोबळी मिरची घेतली आहे. ढोबळी मिरचीला पण स्वच्छ धुवून घेतलं होतं. त्याच्या कट करून त्याच्या बिया काढून त्याला चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. तसंच आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आहेत, त्यांना पण सोलून बारीक कट करून घेतलं आहे. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडल्यावर त्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं तडतडल्यावर आपण जो कान बारीक लसूण चिरला होता तो घालून घ्यायचा आहे. एक दोन मिनटं लसूण व्यवस्थित परतून झाल्यानंतर पाव चमचा हिंग घालून घेतला आहे आणि नंतर आपण जी मूगडाळ भिजत घातली होती ती मूगडाळ घालून याला व्यवस्थित आपल्याला एक मिनटं परतून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनटानंतर झाकण काढून बघा, आपली डाळ बऱ्यापैकी शिजली आहे. त्यातलं पाणी सगळं निथरून गेलं आहे. आता त्याच्यामध्ये बेसिक मसाले घालून घ्यायचे आहे. हळद टाकली आहे, मिरची पावडर टाकली आहे. तुम्ही हळद आणि मिरची पावडर तुमच्या चवीनुसार घालू शकता. तसंच मीठ घालून ही डाळ आपल्याला परत एकदा छान परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये एक कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि जे आपण मसाले घातले ते मसाले आणि डाळ एकमेकाला छान असं कोट करून घ्यायचं आहे. आता आपण जे ढोबळी मिरची कट करून ठेवली होती ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. ढोबळी मिरचीला पण छान मिक्स करून झाल्यानंतर मी इथे कढीपत्त्याची पावडर वापरली आहे. तुमच्याकडे कढीपत्त्याची पावडर नसेल तर तुम्ही फोडणीमध्ये ताजा कढीपत्ता पण घालू शकता. आता अजून एक कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू चार ते पाच मिनटं याला शिजून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये एकदा याला हलवून घ्या. त्यातलं पाणी पूर्ण कोरडं होईपर्यंत आपल्याला झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. वाव, तुम्ही बघा, दिसायला इतकी छान ही भाजी आहे, टेस्टलाही त्याच्याहून छान लागते. मुलांनाही ही भाजी टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता. आणि आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून याला गार्निश करणार आहोत. अशी ही आपली झटपट भरपूर प्रोटीन असलेली अगदी बिना तामझाम आपण सोप्या पद्धतीने मूग डाळ आणि ढोबळी मिरचीची भाजी तयार केलेली आहे. तर याला तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता, तसं जेवणातही घेऊ शकतात. आणि तुम्हाला recipe आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि कमेंट करा आणि हो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.